शेडोळ येथे विविध विकास कामाचा शुभारंभ. आमदार निधी व दलित वस्ती अंतर्गत विकास कामाचा शुभारंभ. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे विविध विकास कामाचे उद्घाटन पार पडले. निलंगा तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री तथा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या आमदार निधीतून जनसुविधा अंतर्गत शेडोळ येथील कासार गल्ली व माळी गल्ली येथे पेवर ब्लॉक रस्त्याचे उद्घाटन झाले. तसेच दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत शेडोळ बस स्टँड ते पांडुरंग अरविंद धुमाळ यांच्या दुकानापर्यंत सिमेंट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकटराव आप्पा धुमाळ व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी सरपंच स्वरूप धुमाळ, उपसरपंच विशाल धुमाळ, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर धुमाळ, गुणवंत जाधव, प्रभाकर धुमाळ, सतीश गुरुजी धुमाळ, माधव पाटील, संजय सावकार धुमाळ, माणिक पाटील, काकासाहेब धुमाळ, रामराव धुमाळ, अंकुश शेळके, सुभाष जाधव, गोविंद धुमाळ, शहाजी क्षीरसागर, गोविंद जाधव, सुरेश आवले, भास्कर कांबळे, विलास गवळी, गोविंद भोजने, बब्रुवान हजारे, जमील मनियार आदींसह मोठ्या प्रमाणात मान्यवर व शेडोळ ग्रामस्थ उपस्थित होते.